ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोमांस वाहतूक करणाऱ्या लॉरीला नागरिकांनी लावली आग. कागवाड तालुक्यातील ऐनापूर गावातील घटना. रायबाग तालुक्यातील कुडची शहरातून हैदराबादला गोमांस वाहतूक करणाऱ्या लॉरीला नागरिकांनी आग लावली. सोमवारी रात्री कागवाड तालुक्यातील ऐनापूर गावात ही घटना घडली.
रायबाग तालुक्यातील कुडची शहरातून हैदराबादला गोमांस भरून एका लॉरीला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर रात्री दहा वाजता ऐनापूर गावातील उगार रोडवरील श्री सिद्धेश्वर मंदिराजवळ जनतेने लॉरी थांबवली. चालकाची चौकशी केली असता आणि लॉरीची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात गोमांस वाहून नेल्याचे आढळून आले. त्यानंतर संतप्त झालेल्या लोकांनी लॉरीला आग लावली. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत लॉरी आगीच्या ज्वाळांनी वेढली होती. लॉरीमध्ये पाच टनापेक्षा जास्त गोमांस असल्याचे सांगितले जात आहे. कागवाड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राघवेंद्र खोत आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. उगार साखर कारखाना आणि अथणी अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.